नमस्कार, मी farmer development officer Tanaji Washekar. आपण Alviron ऑरगॅनिकच्या माध्यमातून काशीगाव या परिसरामध्ये एका द्राक्ष बागेसाठी शेतकऱ्यांसाठी आपण किपॉन वापरायला दिलं होतं. त्याचा रिझल्ट कशा प्रकारे आला हे शेतकऱ्याच्या तोंडून ऐकूया. नमस्कार.
नमस्कार.
आपलं नाव सांगा.
विकास सुभाष देशमुख, कासेगाव, तालुका पंढरपूर, जिल्हा सोलापूर.
बरं, ह्या बागेसाठी आपण किपॉन देण्याआधी काय प्रॉब्लेम होते, म्हणजे तुमच्या बागेमध्ये काय अडचण?
पाणी असं जिरत नव्हतं खाली, म्हणजे असं रिचार्ज पाणीच होत नव्हतं. त्याच्यासाठी बरंच सल्फ्युरिक ॲसिड, फॉस्फरिक वगैरे कोणी काही नवीन सांगाल ते करत होतो. मग त्यानं काय असला रिझल्ट काय वाटला नाही. मग तुमचं मार्गदर्शन झाल्यानंतर प्रोडक्ट घेतला आणि सोडलं, तिसऱ्या चौथ्या दिवशी रिझल्ट आला.
म्हणजे किपॉन वापरल्यानंतर तुमचा काय काय वाटलं तुम्हाला त्याच्यामध्ये बदल?
पाणी जिरलं, पाणी असं पूर्ण म्हणजे थांबलं नाही, पाणी सगळं जिरत गेलं खाली.
बरं, म्हणजे आपण दाखवू शकताय काय, म्हणजे पहिलं ह्या बोधावरून पाणी खाली जात होतं बरोबर?
पाणी असं हे असं उगळून खाली येत होतं सगळं. आता हे असं जिरतंय पाणी. आता पहिलं 2-3 दिवसातनं 1-2 तास पाणी देत होतो, एक दिवसाआड 6, 7, 8 तास पाणी चालतं.
आता म्हणजे किपॉन वापरल्यानंतर?
आता किपण वापरल्यानंतर.
म्हणजे वापरून किती दिवस झाले साधारण?
आता वापरून याला एक महिना झाला.
महिना ते 1.5 महिना झाले ना?
पण चौथ्या पाचव्या दिवशी रिझल्ट आला होता.
बरं.
पण हे वापरण्याच्या अगोदर तुम्ही मगाशी म्हणला की ती उकर बोध उकर नव्हतं आणि ढेकळं निघत आता सध्या बघितलं आता बघितलं तर हे
हा, असं भुसभुशीत नव्हतं काय, असं घट्ट निघत होतं. ढेकळं निघत होतं. आता असं भुसभुशीत आहे. असं मोकळं होतं, असं राहत हा, मोकळी माती झाली.
म्हणजे मोकळी माती झाली.
आणि जसं आपण डेमोमध्ये दाखवतो तशा पद्धतीने माती सुट्टी झाली.
हे एकदाच वापरले. सरांनी सांगितलं होतं दोनदा वापरा, पण मी एकदाच वापरलं होतं. म्हणलं एकदाच वापरून बघू, रिझल्ट आल्यानंतर वापरू अजून.
बरं, म्हणजे किपॉन हे तुम्ही वापरून समाधानी आहे.
समाधान.
इतर शेतकऱ्यांनी, द्राक्ष बागायतदारांनी
वापरावं त्याने आवर्जून वापरावं.
अजून एक मगाशी काय म्हणत होते ते शेंडाबद्दल काय जर
हा, शेंडा ही असं म्हणजे कॅनोपी नव्हती.
हा.
हे जे वापरल्यापासून कॅनोपी जरा बऱ्यापैकी झाली, म्हणजे चांगलीच झाली.
म्हणजे
असं अंतर असं मोकळं मोकळं दिसत होतं सगळं.
किपॉनचे बेनिफिट तुम्हाला माती भुसभुशीत होण्यापासून,
माती भुसभुशीत झाल्यावर वरती पण झाले,
मुळीची संख्या वाढवण्यापासून तुम्हाला शेंड्यामध्ये पण त्याचं फरक पडला.
शेंड्यामध्ये पण फरक पडला. मी अगोदरच वापरायला पाहतो, पण आता काय भेट झाली नाही आपली त्यावर.
चला ठीक आहे, ओके.
म्हणजे हे अमूल्य वेळ देऊन तुम्ही Alviron ऑरगॅनिक प्रतिनिधीला मुलाखत दिली त्याबद्दल धन्यवाद.
Thank you sir.